तर हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तुम्ही बघत आहात आळशी देवानंदला. तर यूट्यूब चॅनलवरती हा आहे माझा छोटा भाऊ, बघू शकता. याने आपल्या चुलीवरती कोरडस टाकलेला आहे, ते म्हणजे आज आमटी करायचा विचार होता. तर पाहू शकता, तुम्हाला बाहेरला व्ह्यू दाखवतो मी आता. हे बघा, आपला व्ह्यू इकडे हरभरा आहे सगळा. सूर्य गेला डोसक्याच्या वरी, तुम्ही पाहू शकता. दिसत आहे मला तर दिसत नाही, तुम्ही पाहू शकता तिकडे आता. आणि या आपला पूर्ण आखाडा आणि आपली भाजी कशाची होत आहे तुम्हाला दाखवतो, तर पुरे नक्की बघून जा. हे बघा, हे बघा आपली आमटी चालू आहे. तर या मित्रांनो, आमटी खाऊन जा सगळे, बघू शकता तुम्ही. आणि हा आपला तसाच पसारा राहिला आवरायचा. आणि हे पहा आपला भाऊ म्हणजे म्हणजे आता करतोय सर्विंग्स. आणि आपल्या इथे शेतामध्ये सगळे सुविधा आहे, लाईट आहे, सगळं आहे. तर मित्रांनो, आपला नवीन नवीन ब्लॉग चॅनल चालू आहे, तर आपल्याला सपोर्ट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, होईल तेवढं शेअर करा, कारण की एक मराठी यूट्यूबरला कोणी सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळं लवकरात लवकर सपोर्ट करा. तर चला आता आंघोळ गिंघोळ करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर चला बाय.